हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार जानेवारी दोन हजार चोवीस मार्गशीर्षातला उद्या चौथा गुरुवार आहे. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हळदीचा हा एक उपाय करायचा आहे. आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि सर्व आपलं दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी यासारख्या सर्व समस्या यामुळे नष्ट होतील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीचे अनेक उपाय सांगितलेले आहेत. हळद ही आपण मसाल्यामध्ये सुद्धा वापरत असतो आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तर बघा, आपण कोणत्याही पूजेमध्ये हळदीचा वापर करत असतो. हळद जी आहे तर ती नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली अशी मानली जाते आणि म्हणूनच ज्यावेळेला आपल्या घरामध्ये लग्न कार्य होत असतं तर त्यावेळेला आपण वधू आणि वराला हळदही लावत असतो. तर जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची बाहेरची बाधा किंवा नजर दोष जो आहे तर तो लागणार नाही आणि त्यासाठी त्यांना आपण हळदही लावत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा आपण हळदीचे अनेक उपाय करत असतो आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी हा हळदीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आहे, थोडंसं गुलाबजल पण टाकायचं आहे. आता यापैकी तुमच्याकडे ज्या वस्तू नाही आहेत तर त्या तुम्ही स्किप केल्या तरीही चालतील, पण गोमूत्र मात्र आपल्याला आवर्जून टाकायचं आहे. आणि या हळदीच्या पेस्टनी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती या हळदीने एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या तुळशीच्या वृंदावनावरती सुद्धा या हळदीने एक स्वस्तिक हे नक्की आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर स्वस्तिक काढत असताना आपल्याला स्वस्तिकाच्या ज्या चार डॉट्स असतात तर ते सुद्धा द्यायला विसरायचं नाहीये आणि साईडच्या ज्या दोन लाईन्स असतात तर त्या सुद्धा आपल्याला आवर्जून काढायचं आहे. तर हा उपाय आपण जर प्रत्येक गुरुवारच्या दिवशी केला तर आपले जे काही लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आहेत तर ते मोकळे होतीलच आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन सुद्धा होईल. हा उपाय तुम्ही आठवड्यातला प्रत्येक गुरुवारी जरी नियमितपणे केला तर आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मीचं आगमन होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. तर त्यामुळे अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे.
स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती हळदी कुंकू सुद्धा नक्की लावायचं आहे आणि त्यानंतर एक तुपाचा दिवा सुद्धा आपल्याला लावायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुपाचा जर दिवा लावणं तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल लावलं घातलं तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरता ते तेल जरी वापरलं तरीही चालेल. फक्त त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर त्या तेलामध्ये टाकायची आहे. आणि जर तुम्ही म्हशीच्या तुपाचा दिवा लावणार असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही चिमूटभर हळद ही टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जे तुम्ही स्वस्तिक काढलेलं आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावणं शक्य असेल तर तुम्ही एक तुपाचा दिवा नक्की आवर्जून लावायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नियमितपणे चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर अशा पद्धतीने तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही चिमूटभर हळद टाकली आणि त्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर त्यामुळे आपले जे काही मानसिक ताणतणाव आहे तर ते सुद्धा दूर होतील आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा भरभरून यश मिळेल आणि त्याचबरोबर प्रत्येक करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. तर त्यासाठी हा प्रभाव अतिशय प्रभावशाली असा हा उपाय मानला गेलेला आहे. तर बघा, त्यामुळे तुमची गुरुग्रहाची जी स्थिती आहे तर ती मजबूत होत असते आणि तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा सुद्धा यामुळे पूर्ण होत असतात. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल किंवा विवाह जमण्यामध्ये तुम्हाला जर अडचणी येत असतील तर अशा वेळेला सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, हळदीची तुम्हाला एक छोटीशी जी पुडी आहे तर ती बांधायची आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या मागे तुम्हाला ही लपवून ठेवायची आहे. तर असं केल्यामुळे काय होतं तर तुमच्या नात्यामध्ये संबंध चांगले तयार होतील आणि तुमचे विवाह जुळण्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, मतभेद होत असतील, वादविवाद कलह होत असतील तर ते सुद्धा यामुळे नक्कीच दूर होतील. आणि तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर प्रत्येक गुरुवारी एक तांब्याच्या कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतील तर ते दूर होतील, पितृदोष असेल तर ते सुद्धा दूर होईल. आणि तुमच्या घरामध्ये जर काही आजारपण वगैरे असतील, कटकटी भांडणं असतील, लक्ष्मी स्थिर न राहणे यासारख्या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर त्या यामुळे दूर होतील. आणि त्याचबरोबर तुमचं कोणतंही जे महत्त्वाचं काम आहे तर ते पूर्ण होत नसेल, भरपूर तुम्ही त्यासाठी कष्ट मेहनत करत असाल आणि तरी देखील तुमच्या हातामध्ये पैसा येत नसेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल आणि तुमची जर एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर गाईला तुम्हाला चण्याची डाळ जी आहे, ज्याला आपण हरभऱ्याची डाळ म्हणत असतो, तर ती हरभऱ्याची डाळ तुम्हाला एक तासभर भिजवायची आहे आणि अशी डाळ तुम्हाला गाईला प्रत्येक गुरुवारी खाऊ घालायची आहे.
त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होईल. इतका हा प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुमचा पैसा जर कोणाकडे अडकला असेल आणि जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि भरपूर दिवसांपासून प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीकडनं पैसे मिळत नसतील किंवा कर्ज जे आहे तर ते तुमचं फेडलं जात नसेल, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकवीस तांदळाचे अखंड दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. ते पिवळे करून तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला एका पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमच्या ज्या काही सर्व पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि ज्या व्यक्तीकडनं तुम्हाला पैसे मिळत नाहीयेत तर ते सुद्धा तुम्हाला रिटर्न मिळतील, कर्ज सुद्धा तुमचं यामुळे दूर होईल. त्याचबरोबर तुम्हाला जर वाईट स्वप्न पडत असतील आणि तुमचं मन जर स्थिर राहत नसेल, तुमच्या मनामध्ये वाईट विचार येत असतील, निगेटिव्ह विचार येत असतील, तर अशा वेळेला काय करायचं आहे, गणपतीला तुम्हाला थोडीशी हळद अर्पण करायची आहे आणि स्वतःच्या कपाळाला सुद्धा तुम्हाला हळदीचा एक टिक्का नक्की लावायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनामधले जे काही वाईट विचार आहेत तर ते सुद्धा दूर होतील आणि तुमचं मन सुद्धा स्थिर राहील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला दुपटीनं यश मिळेल. तर असे हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आपल्यावरती असणारं सर्व दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी या सुद्धा नक्कीच नष्ट होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.